दुपारचा सगळ्यांच्या आवडीचा आणि लहान मुलांचा खास असा नाश्ता तो म्हणजे सुकी भेळ. तर प्रत्येकाच्या घरात ही सुकी भेळ बनवली जाते. एकदम चटपटीत असा हा भेळीचा प्रकार आहे. त्याचबरोबर आता सध्या मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यांच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम हा जरूरच होत असेल. तर या कार्यक्रमाच्या वेळी ही झटपट काय मेनू बनवावा, तर हा एकदम चविष्ट आणि पटकन बनणारा भेळीचा हा प्रकार तुम्ही नक्कीच हळदी कुंकाला बनवू शकता. चला तर मग बघूयात सुकी भेळ बनवण्याची अगदी सोपी रेसिपी आणि 5 मिनिटात बनवून तयार होते. भेळ बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल चिरमुरे घेतलेले आहेत, भाजके चिरमुरे आहेत. त्याचबरोबर अर्धा बाऊल इथं मी फरसाणा घेतलेला आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा इथे घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं इथे आता आपल्याला तिखटपणासाठी लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला जर तुम्ही इथे वापरलात तर लिंबू टाकण्याचीही गरज पडत नाही, त्यामुळे इथे मी फक्त चाट मसाल्याचाच वापर केलेला आहे. आणि थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण चिरमुऱ्यामध्ये आणि फरसाणामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे इथं मिठाचा वापर मात्र आपल्याला कमी करायचा आहे. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तेव्हा मात्र याचं प्रमाण तुम्हाला त्या प्रमाणात दुप्पट करून घ्यावं लागेल. तर मी इथं 2 ते 3 लोकांसाठी ही भेळ बनवलेली आहे, त्या प्रमाणात इथं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही मात्र जास्त भेळ बनवायची असेल तर त्या प्रमाणात साहित्य घ्या. तर व्यवस्थित अशी इथं मिक्स करून खायला तयार झालेली आहे आपली इथं ही सुकी भेळ. अगदी साधी रेसिपी आहे, पण खायला मात्र चविष्ट लागते. चला तर मग आता इथं भेळ मी सर्व करत आहेत. बघितलीत, इतकी सोपी पण तेवढीच चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही ही नक्की करून बघा. हळदी कुंकू किंवा दुपारचा नाश्ता नक्की तुम्ही ही भेळ करून बघू शकता. अगदी सगळ्यांना आवडेल अशी ही भेळ आहे आणि झटपट बनून तयार होते. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.